Nandadip Foundation Yavatmal, बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ. आज रोजी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये असलेले बेघर बांधव अमरावती या शहरामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या हजारोंना ते दिसत होते. जणू त्यांची दहा वर्षापासून त्यांची आघोळच नव्हती अशा अवस्थेमध्ये असलेले निराधार, निराश्रित, बेघर मनोरुग्ण, ज्यांचं स मानसिक संतुलन बिघडलं आणि ते रस्त्यावर आले, अशा रस्त्यावर आलेल्या बेघर बांधवांसाठी Nandadip Foundation हे या बेघर बांधवांना निवारा देत आहे. आज अमरावती या शहरामध्ये बरेच वर्षापासून भटकत असलेला हा थैला आणि थैल्यांचा बाजार त्याच्या जवळ असता कोणी दिलं तर खायचे, नाही तर उपाशी राहायचे, अशा अवस्थेमध्ये असलेले हे बेघर प्रभूजी अमरावती या शहरामध्ये असल्याचा आम्हाला फोन आला आणि त्या ठिकाणी आमची नंददीप फाउंडेशनची टीम त्या ठिकाणी पोहोचली. अक्षय बानोरे, कृष्णा मुळे, नाना देशपांडे आणि कार्तिक भेंडे त्या ठिकाणी जाऊन, विकी एकोणकार त्या ठिकाणी गेले आणि त्यांना आपल्या रोटरी क्लबने दिलेल्या, नंददीप फाउंडेशनला रोटरी क्लबने दिलेल्या वाहनामध्ये टाकून त्यांना बसवून त्यांना आपल्या निवारा केंद्रावर आणण्यासाठी गेले आणि त्यांना आपल्या वाहनामध्ये बसवलं आणि सुखरूप त्या ठिकाणावरून आपल्या यवतमाळकडे प्रस्थान केले. त्यामध्ये अत्यंत त्यांचे त्यांचा जोरजोरात आवाज, खूप हिंसक आणि खतरनाक पेशंट असल्याचे ते आम्हाला फोन आला होता आणि त्यांची त्यांना आपल्या वा वाहनामध्ये टाकताना जणू सहा जणं त्यांना त्यांना हँडल करायला लागले. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये असलेले हे बेघर बांधव निवारा केंद्र यवतमाळ येथे पोहोचले. त्यांना त्यांच्याशी चर्चा केली, हितगुज केली आणि त्यांच्याशी चर्चा करून ते म्हणाले की आम माझं या जगात आणि या दुनियेत कुणीही नाही, मी एकटाच आहो. अमरावती शहरामध्ये मी माझं राहण्याचं ठिकाण म्हणजे रस्ता आणि फुटपाथ हे झालं होतं. अशा ठिकाणी आम्ही या ठिकाणी राहतो. अशा निराधारांसाठी Nandadip Foundation सदैव साथ देते आहे, आधार देत आहे. त्यांना निवारा केंद्र यवतमाळ येथे आणलं आणि आणल्यानंतर त्यांची केस खूप गुंतलेले, वाढलेले, केसामध्ये भरपूर त्यांच्या जखमा झालेल्या, गुंता झालेल्या आणि त्या केसामध्ये उवा खूप पडलेल्या होत्या. जणू त्यांनी पाच ते सात वर्षापासून आंघोळच केली नाही अशा कंडिशनमध्ये बेघर प्रभूजी अमरावती या शहरामध्ये होते. आज यवतमाळ Nandadip Foundation समर्थवाडी नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस यवतमाळ येथे त्यांना आणले. त्यांचे केश कर्त कर्तन संदीप शिंदे यांनी केले. करतावेळी संपूर्ण केसाचं डालं त्यांच्या डोक्यामध्ये दिसत होतं.
मऊ हाताने त्याला त्याचे केस कापत असताना त्याने सुद्धा केस का कापू दिले. शांत बसला आणि कटिंग झाल्यानंतर त्यांनी या बेघर बांधवांनी आभारही मानले. या निराधार बेघर बांधवाला आज या ठिकाणी केश कर्तन करण्यात आले.
झालं चालू.
सुंदर असं त्यांचं केश कर्तन झाल्यानंतर त्यांचा चेहरा मोहरा बदलून गेला. असं हे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र. अमरावतीतून असा फोन आला की अत्यंत हानिकारक आणि खूप हिंसक असा हा बेघर बांधव आहे, परंतु या बेघर बांधवाने अजिबात त्रास न देता त्याने केश कर्तन करू दिले. सुंदर असं केश कर्तन त्यांचं करण्यात आलं आणि त्यांना नवजीवन देण्यासाठी नंददीप फाउंडेशनने त्यांना दाढी कटिंग करून आंघोळ करून दिली आणि संस्थेची नव्या ठिकाणी लवकरच बांधकामाचं नियोजनसुद्धा केले जाणार आहे. यवतमाळमधील दानशूर दानदाते हरिओम बाबू भूत यांनी चार एकर जागेची नंददीप फाउंडेशनला भरीव मदत केलेली आहे. लवकरच त्या ठिकाणी अशा चारशेच्या वर बेघर बांधवांसाठी एकाच ठिकाणी एकाच वेळी राहण्याची व्यवस्था केली जाणार आहे. आपण त्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे अवश्य भेट देऊन मदत करावी आणि अवश्य या निवारा केंद्राला भेट द्यावी. नंददीप फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्र हो, जेणेकरून अशा निराधार असलेल्या बेघर बांधवांना आम्ही आधार देऊ. कुठेही असे बेवारस बेघर आढळल्यास आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव बावन्न बावीस पन्नास ऐंशी. Nandadip Foundation Yavatmal. चला तर मग त्यांची आंघोळ करूया, सुंदर नीटनेटकं त्यांना बनवूया. मळलेले कपडे, अंगाचा घाण वास येत होता मित्र. कित्येक दिवसापासून त्याने आंघोळ न केल्यामुळे, केस न कापल्यामुळे शरीराचा अत्यंत दुर्गंध वास सुटला होता. आणि त्यांना आंघोळ करताना संदीप शिंदे आपल्या बेघर निवारा केंद्र येथे
फोटो नाही, व्हिडिओ घेतला.
सर्दी आणि खोकला खूप त्यांना झाला असल्यामुळे नाकातून त्याच्या सारखं शेंबूड वाहत होता. डोक्यामध्ये जखमा आणि किटुकले झाल्यामुळे त्यांना आंघोळीची आंघोळीच्या साबणीने आंघोळ न करता त्यांना त्यांची कापडाच्या साबणाने आधी डोकं धुवावं लागलं. अत्यंत त्यांच्या चेहऱ्या केसामध्ये माती चिकटलेली होती, घासून घासून सुद्धा निघायची नाही. कानात सुद्धा माती गेलेली होती. अशा अवस्थेमध्ये बेघर प्रभूजी त्यांचे अत्यंत रस्त्यावर हाल होत आहेत. अशा बेघर बांधवांना रस्त्यावर न सोडता त्यांना आपल्या निवारा केंद्रावर निवारा देणे हा आमचा मार्ग आहे, हीच आमची सेवा आहे.
घरून फोन आहे बघ बाबाचा. करू का बसू ते का शूटिंग मग? होईल.
पुढे भविष्यामध्ये चारशे ते पाचशे बेघर बांधवांना या निवारा केंद्रावर निवारा देण्यात येणार आहे मित्र हो. आणि आज या मनोरुग्ण निवारा केंद्र येथे एकूण एकशे पन्नास बेघर बांधव आहेत. यशस्वी वाटचाल सुरू आहे. आपल्या सर्वांची मदतीची या ठिकाणी आम्ही माध्यम आहोत, परंतु आपल्या मदतीशिवाय हे चालणे नाही आहे. आपण मदत करत आहात म्हणून हे निवारा केंद्र योग्यरीत्याने चालत आहे. एकशे पन्नास बेघर बांधवांची या ठिकाणी अंघोळ, दाढी कटिंग करून त्यांना स्वच्छ केलं जातं. त्यांना नवं एक नवा माणूस निर्माण केला जातो, त्यांना नवजीवन दिलं जाते. आपण या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला एकदा अवश्य भेट द्यावी आणि आम्हा समाजसेवकांचा उत्साह वाढवावा. या निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांसाठी चालत असलेली ही मनोभावी मानवसेवा पुढेही अशीच चालत राहणार आहे. चला तर मग त्यांची आंघोळ करूया. नाकाचं शेंबूड, त्यांचं पूर्ण नाक असं शेंबडाने भरलेलं होतं. संदीप शिंदे हे स्वतः त्यांची आंघोळ करत असताना त्यांचे आंघोळ करून त्यांना नीटनेटकं नवा जीवन त्यांना मिळावं, नवा जन्म त्यांचा व्हावा, पुनर्जन्म त्यांचं व्हावं, पुनर्वसन त्यांचं व्हावं, याकरिता या बेघर बांधवाला अमरावती येथून आपल्या Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र येथे आणण्यात आलं. त्यांना निवारा देण्यात आला. एक माणुसकी हा धर्म समजून या बेघर बांधवांना निवारा देण्यात आला. त्यांची आंघोळ झालेली आहे आणि आता पहा पहा मित्र, किती सुंदर आणि छान दिसत आहे. नवीन कपडे नेसून देताना जो आनंद आहे तो आनंद एक वेगळाच आहे. त्या आनंदामध्ये आपण आपण सुद्धा सहभागी व्हावं. आमचे मित्र नाना देशपांडे, कृष्णा मुळे, निशांत सायरे, अक्षय बानोरे, विकी ओकुनकार, स्वप्नील सावळे, स्वप्नील भेंडे, आमचे स्वप्नील भेंडे, डॉक्टर स्वप्नील भेंडे आहेत, कार्तिक भेंडे, या सर्व मित्रांची खूप साथ आहे मित्र हो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मित्र साथ देत असतात. या साथीने चालत असलेली ही मानवसेवा पुढेही अशीच चालत राहावी. जय हिंद, जय गाडगे बाबा. अमरावती येथून आणलेला बेघर बांधव आहे, ज्याला ज्याचे केस वाढलेले होते.
चोवीस.
चार सहा महिन्यापासून त्याचा शोध सुरू होता, परंतु तो सापडत नव्हता. अशा अवस्थेत आमचे मित्र कृष्णा मुळे व नाना देशपांडे यांनी त्याला आपल्या प्रकल्पावर आणले. विकी युकोनकार सुद्धा त्या ठिकाणी होते आणि या बेघर बांधवाला आपल्या निवारा केंद्रावर आणून आज त्यांचे आंघोळ पाणी कटिंग करून ते स्वच्छ झालेले आहेत, स्मार्ट दिसत आहेत. लवकरच त्यांचा उपचार करून त्यांना घरपोच पोहोचण्याची आपण व्यवस्था करणार आहोत. जय हिंद, जय गाडगे बाबा.